नमस्कार मित्रांनो, तर आपल्या Royal shetkari YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आपला रुस्तुम हिंद केसरी बकासुर उद्या दिनांक 30 तारखेला ओपनच्या मैदानात पळणार आहे मित्रांनो. त्या मैदानात अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त व लक्ष्मी यात्रेनिमित्त भव्य बैलगाडा शर्यत मौजे खटाव खटावांजी सातारा ओपन बैलगाडा शर्यत आहे मित्रांनो. तर आपण आता बकासूरचा तास क्रमांक व गट क्रमांक बघणार आहोत.
गट क्रमांक 18 एक वरती आहे जानाय मला प्रसन्न छत्रपती ग्रुप महाडिक कॉलनी पावती क्रमांक 343. 18 मध्ये 2 ला नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव बापूसाहेब बाडळे उमेश शेठ हरपळे ब पावती क्रमांक 250. 3 वरती साहिल प्रतिष्ठान द्वारली कल्याण पावती क्रमांक 622. 4 वरती भरनाथ प्रसन्न अनुजा नितीन सपकाळ मुरुम शारदा पाटील पुणे पावती क्रमांक 381. 5 वरती आराध्या योगेश शिंदे अ पावती क्रमांक 567. 6 वरती बाळदिगंबर प्रसन्न सुदाम शेठ पावली कर्जत कडाव ब पावती क्रमांक 107. 7 वरती महालक्ष्मी प्रसन्न कळसकरवाडी पावती क्रमांक 82. 8 वरती जय बापदेव प्रसन्न जय हरी ठकळे गावठाण उरण मुंबई पावती क्रमांक 507. आणि गट क्रमांक 18 तास क्रमांक 9 जय मसोबा प्रसन्न जान्हवी भोईर मानेरे ब पावती क्रमांक 22. हा गट क्रमांक या मैदानातला 18 आहे.
तर मित्रांनो, आपण ऐकलेच आहे, तर आपला बकासूर 18व्या गटात तास क्रमांक 2 वरून पळणार आहे मित्रांनो. आणि त्याचा पायरा आपल्याला काय माहीत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला कोणता पायरा असेल वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.